पूजेच्या तबकातली माऊलीच्या चरणातली, पूजेच्या तबकातली माऊलीच्या चरणातली, सजते सर्वत्र तुळस माझ्या अंगणातली. पूजुनी तुझला सुरू होते गृहलक्ष्मीची मंगलमय सकाळ, वारकऱ्यांच्या गळ्यात शोभे तुळशीची माळ. तुझपाशी सांजवेळी एका दिव्याची आरास, घर वृंदावन जिथे सुखाचा प्रकाश. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आपल्यापैकी बऱ्याच जणांची सकाळची सुरुवात तुळशी पूजनाने होते आणि त्यानंतर आपण बाकीची कामं करायला लागतो. म्हणजेच काय, आपलं एक प्रकारे रुटीन ते होऊन जातं. तुळशीचं पूजन करताना सर्वप्रथम आपण तुळशीजवळ दिवा लावतो, त्यानंतर तुळशीच्या मुळाशी पाणी अर्पण करतो, तुळशीला हळदी कुंकू वाहतो, फूल वाहतो, त्यानंतर अगरबत्तीने ओवाळून एक का होईना आपण प्रदक्षिणा तुळशीला मारत असतो. तुळशीला प्रदक्षिणा मारणं शक्य झालं नाही तर आपण तिथंच उभं राहून स्वतःभोवती का होईना प्रदक्षिणा मारतो. अशा पद्धतीने आपलं तुळशी पूजन होतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशीला पाणी घालत असताना आपण कोणता प्रभावी मंत्र म्हटला पाहिजे याची माहिती देणार आहे. त्याचबरोबर तुळशीच्या संदर्भातले काही महत्त्वाचे उपायसुद्धा सांगणार आहे. कारण जेव्हा आपण देवी देवतांची पूजा करतो तर काही का होईना मंत्र आपल्या मुखामध्ये असतो, म्हणजे ती पूजा फलदायी ठरते आणि ती पूजा आपली पूर्णत्वास गेली असं आपण म्हणू शकतो. त्याचप्रमाणे तुळशीसुद्धा देवी लक्ष्मीचं रूप आहे, त्यामुळे तिचं पूजन करताना जेव्हा आपण तिला स्नान घालतो म्हणजेच तिच्या मुळाशी पाणी अर्पण करतो तेव्हा आपल्याला मंत्र म्हणणं खूप आवश्यक आहे. तुम्ही जर एकदा हा मंत्र पाठ करून ठेवला तर तुम्हाला नक्कीच तो म्हणजे न बघता म्हणता येईल आणि तुळशीच्या संदर्भातले जे काही उपाय आहे ते सुद्धा तुम्ही वेळोवेळी करत राहाल. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात तर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाचे खूपच महत्त्व आहे. तुळशीच्या रोपाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. हरिप्रिया, विष्णुप्रिया, वृंदा अशा वेगवेगळ्या नावांनी तुळशीला ओळखलं जातं. भगवान विष्णूंना सुद्धा तुळस अतिशय प्रिय असल्यामुळे तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णूंच्या पूजेचा नैवेद्य अर्पण केला जात नाही असं म्हटलं जातं. तुळशीला पाणी घालणं खूपच शुभ आहे, त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता येते आणि सगळ्यात जास्त शुद्ध ऑक्सिजन आपल्याला तुळशीच्या रोपामुळे मिळतो. त्यामुळे भलेही तुम्हाला पूजेसाठी तुळस एक वेळ लावायची नसेल, पण तुम्ही चांगल्या पद्धतीचा, चांगल्या प्रकारचा ऑक्सिजन की ज्याच्यावर आपलं पूर्ण जीवन आहे या अर्थाने का होईना तुम्ही तुळशीला तुमच्या घराबाहेर एखाद्या कुंडीमध्ये अवश्य लावा आणि तुळशीची पूजा केल्यामुळे नक्कीच तुमचं चांगलं होणार आहे. त्यामुळे म्हणजे बऱ्याच जणांचं कसं आजकाल धार्मिक गोष्टींवरून विश्वास उडत चाललेला आहे, तर त्यांना वैज्ञानिकदृष्ट्या आणि धार्मिकदृष्ट्या दोन्ही पद्धतीने माहिती सांगितली तर ती नक्कीच पटते. तर या अर्थानेच मी तुम्हाला म्हणाले आहे. पण तुळशीची पूजा तुम्ही एकदा करायला सुरुवात करा. तुम्हाला दररोज ती पूजा केली नाही तर काही का होईना चुकल्या चुकल्यासारखं वाटेल आणि तुम्हाला त्याचे फायदेसुद्धा होतील. इतकं तुळशी पूजनाचं महत्त्व आहे.
तुळशी माता ही पूर्ण त्रैलोक्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि तिच्या पूजनामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचं पाप लागलेलं असेल तर त्या पापांचं क्षालन होतं. कधीकधी आपल्याकडून अशा काही चुका होतात की त्यांचं रूपांतर पापामध्ये होतं किंवा बऱ्याच घरी पितृदोष लागलेला असतो, घरामध्ये काहीतरी वास्तुदोष असतो, तर या सर्व प्रकारचे दोष नष्ट होऊन जातात. आणि या प्रकारचे काही तीव्र दोष किंवा प्रखर दोष आपल्या घराण्याला लागलेले असतील आणि घरातल्या एखाद्या व्यक्तीने जरी ती पूजा केली तरी पण आपलं खूप चांगलं होतं, म्हणजे कुटुंबाचं एक प्रकारे कल्याण होतं. कारण जेव्हा एखादा प्रखर दोष आपल्या घराण्याला लागतो तर त्यामुळे आपली बरीचशी कामं रखडतात किंवा आपण जे काही काम सुरू करतो त्यामध्ये काही का होईना अडचणी तयार होत असतात, हे आपल्याला कळत नाही. कारण तुळशीची पूजा ही एकमेव अशी पूजा आहे की तिच्या पूजनातून आपल्याकडून भगवान विष्णूंची पूजा होते, शाळीग्रामांची पूजा होते, श्रीकृष्णांची पूजा होते, माता लक्ष्मीची पूजा होते आणि विठ्ठलांची पत्नी रुक्मिणी हिची सुद्धा पूजा या तुळशी पूजनातून आपल्याकडून होते. म्हणजे कधी कधी आपल्याला देवपूजेला वेळ मिळत नाही तर आपण एकट्या तुळशीची पूजा केली आणि त्यानंतर आपण आपल्या कामाला लागलो तरीसुद्धा चालतं, आपला पूर्ण दिवस यामुळे शुभ जातो. धार्मिक ग्रंथानुसार जर तुळशीला पाणी घालताना आपण ओम या मंत्राचा 11 किंवा 21 वेळा जप केला तर वाईट नजरेपासून आपला बचाव होतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धनधान्य यांची वृद्धी होते. यानंतर भगवान विष्णूंच्या पूजेला तुळशीची पानं अर्पण करण्यासाठी तुळशीची पानं आपल्याला तोडावी लागतात, तर त्यावेळेस आपण कोणता मंत्र म्हणायचा? बऱ्याच वेळा काय होतं, घरामध्ये पुरुष उपलब्ध नसतात, म्हणजे काहीतरी ते कामाला निघून जातात आणि घरामध्ये फक्त स्त्री असते. खरं तर तुळशीची पानं महिलांनी तोडू नये असा नियम आहे, पण कधी जर तुम्हाला नाईलाजाने स्वतःच तुळशीची पानं तोडावी लागली तर सर्वप्रथम तुम्ही तुळशी मातेची क्षमा मागा, तुम्हाला ती पानं कशासाठी हवी आहेत ती सांगा आणि त्यानंतर तुम्ही हा मंत्र म्हणा. हा जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे तो खास तुम्हाला तुळशीची पानं तोडत असताना म्हणायचा आहे. ओम सुभद्राय नमः मातस्तुलसी गोविंद हृदयानंदकारिणी नारायणस्य पूजार्थम चिनोमी त्वाम नमोस्तुते. हा मंत्र तुम्ही तुळशीची पानं तोडताना म्हणा. तुळशीची पानं तोडताना आपल्या नखांचा स्पर्श त्या पानांना होऊ देऊ नका. बोटांनी अलगद आपल्याला ते पान तोडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पाहिजे तेवढीच तुम्ही पानं तोडा, खूप जास्त पानं तोडू नका, कारण एक पान वाहिलं काय, 108 पानं वाहिलीत काय किंवा सहस्त्र म्हणजे 1000 पानं वाहिलीत काय, महत्त्व तितकंच आहे. त्यामुळे आपल्या फायद्यासाठी तुळशीच्या रोपाला हानी पोहोचेल असं काम करू नका. या पूजेचा तुम्हाला दुहेरी फायदा मिळणार आहे. जीवनामध्ये सफल किंवा यशस्वी होण्यासाठी महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदिव्याधी हरानित्यम तुलसी त्वम नमोस्तुते या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. एकदा करा, 11 वेळा करा किंवा त्याहून तुम्हाला जास्त वेळा करणं शक्य असेल तर तुम्ही तसाही करू शकता. कारण एका माळेमध्ये 108 मणी असतात, तर आपण 108 वेळा एखाद्या मंत्राचा जप केला तर आपल्याकडून पूर्ण एक माळभर जप झाला असा त्याचा अर्थ होतो.
तर हे जे सगळे मंत्र आहेत ते मी तुम्हाला स्क्रीनवर देईल. आता मी तुम्हाला तुळशीच्या संबंधितले काही महत्त्वाचे उपाय सांगते. सगळ्यात पहिला उपाय तुम्हाला दृष्ट काढण्यासाठी म्हणून करता येणार आहे. बऱ्याच वेळा आपण लहान मुलांची दृष्ट काढतो, घरातील मोठ्या व्यक्तींची दृष्ट काढतो किंवा कधीकधी स्वतःची स्वतः दृष्ट काढत असतो. दृष्ट लागली की आपलं डोकं दुखतं, चिडचिड होते किंवा खाण्यापिण्यावरून लक्ष उडतं, कामामध्ये लक्ष लागत नाही, एकटं एकटं राहावंसं वाटतं, म्हणजे अशी बरीचशी लक्षणं आहे. आणि मग दृष्ट काढण्यासाठी बऱ्याचशा पदार्थांचा वापर होतो. दृष्ट काढण्यासाठी आपण अमावस्येचा, पौर्णिमेचा, एकादशीचा किंवा शनिवारचा दिवस निवडत असतो किंवा काही जण दिवस कोणताही असेल तरी पण दृष्ट काढत असतात, कारण दृष्ट लागल्यावर जे काही आपल्याला समस्येला तोंड द्यावं लागतं तर त्यापासून मुक्तता व्हावी म्हणून आपण वेगवेगळे उपाय करत असतो. आता तुळशीचा विषय चालू आहे तर मग तुम्ही तुळशीचा वापर दृष्ट काढण्यासाठी कसा करू शकता तेच मी तुम्हाला सांगते. जर कोणाला वाईट नजर लागलेली असेल आणि ती काढून टाकायची असेल, उतरवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला 7 तुळशीची पानं लागतील, जी देठासह असली पाहिजे. ही तुळशीची पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर या पानांमध्ये तुम्हाला 7 काळी मिरीचे दाणे ठेवायचे आहे. ही दृष्ट तुम्ही एकादशीच्या दिवशी काढू शकता, पौर्णिमेच्या दिवशी काढू शकता, शनिवारी काढू शकता, अमावस्येच्या दिवशी काढू शकता, संध्याकाळी सूर्य मावळण्याच्या वेळा. पण एकादशी, पौर्णिमा आणि अमावस्या या तीनही तिथींना तुळशीची पानं आपण तोडत नाही. आणि जरी तुम्ही शनिवारी दृष्ट काढण्याचा विचार करत असाल तरी पण मग सकाळीच पानं तोडून ठेवायची, कारण सूर्यास्ताच्या वेळा आपण तुळशीला स्पर्श करू नये किंवा तुळशीची पानं वगैरे तोडू नये असा नियम आहे. तर मग ही तुळशीची पानं तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये 7 काळी मिरीचे दाणे टाकायचे, जे दृष्ट काढण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. आणि प्रत्येकाच्या मसाल्याच्या डब्यामध्ये हे पदार्थ म्हणजे काळी मिरी सहज तुम्हाला उपलब्ध होतील. मग ही दृष्ट काढायची कशी? पायापासून डोक्यापर्यंत नाही, चढती दृष्ट काढायची नाही तर उतरती काढायची. म्हणून डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा हे दोन्हीही पदार्थ आपल्या हाताच्या मुठीमध्ये धरून उतरवायचे आणि नंतर हे 7 काळी मिरीचे दाणे आणि 7 तुळशीचे पानं आपल्याला पाण्याच्या प्रवाहामध्ये सोडून द्यायचे आहे. यामुळे लागलेली दृष्ट निघून जाते. जर तुम्हाला स्वतःची स्वतः दृष्ट काढायची असेल तर हे दोन्ही पदार्थ तुम्ही तुमच्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये धरा आणि ज्या पद्धतीने आपण ओवाळतो, म्हणजे आपण क्लॉकवाईज ओवाळत असतो, तर आपल्याला असं न ओवाळता अँटी क्लॉकवाईज म्हणजे डोक्यावरून आपल्याला विरुद्ध दिशेने ते 7 काळी मिरीचे दाणे आणि तुळशीचे पानं फिरवायचे आहे आणि नंतर ते तुम्हाला पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहे. आता बऱ्याच जणांना उलटं आणि सुलटं हे कळत नाही, तर ज्या पद्धतीने घड्याळाचा काटा फिरतो त्याला आपण क्लॉकवाईज म्हणतो आणि त्याच्या विरुद्ध जे असतं ते अँटी क्लॉकवाईज. म्हणजे आपण एखाद्याला ओवाळताना सुद्धा क्लॉकवाईज ओवाळतो, तर आपल्याला आपल्या डोक्यावरून ते 7 काळी मिरीचे दाणे आणि 7 तुळशीचे पानं फिरवताना ओवाळतो त्या पद्धतीने न फिरवता त्याच्या विरुद्ध दिशेने फिरवायचे आहे, फक्त डोक्यावरून स्वतःची स्वतः दृष्ट काढत असताना. कारण बऱ्याच जणांचा हा प्रश्न दही भाताच्या उपायामध्ये सुद्धा आलेला आहे की उलटं आणि सुलटं किंवा क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज कसं तुम्ही मला व्यवस्थित समजावून सांगा, तर त्यांच्यासाठी हा सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये संध्याकाळी तिन्ही सांजेला तुळशीसमोर दिवा लावण्याची प्रथा आहे. तुळशीची पूजा करताना शुद्ध देशी तुपाचा दिवा जरूर लावावा आणि समजा तुम्हाला गाईचं तूप उपलब्ध होत नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावा किंवा वनस्पती तुपाचा दिवा लावा किंवा तुमच्याकडे म्हशीचं तूप जरी असलं तरी पण तुम्ही त्याच्यामध्ये कापसाची वात लावताना ती हळदीने पिवळी करून घ्या किंवा तुपामध्येच तुम्ही ती हळद मिक्स करा. तेलाचा दिवा असेल किंवा वनस्पती तुपाचा दिवा असेल तरी मग तुम्ही त्यामध्ये हळद मिक्स करायला विसरू नका, कारण तुळशी पूजनामध्ये हळदीला खूप जास्त महत्त्व आहे. हळद हे वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं, माता लक्ष्मीला आकर्षित करते हळदी. त्यामुळे तुम्ही जरी म्हणजे शुद्ध देशी तूप मिळालं नाही तरी मग त्यामध्ये हळद मिक्स करून तसा दिवा लावू शकता. यामुळे तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल, म्हणजे सकारात्मकता वाढेल आणि घरामध्ये सुखसमृद्धीसुद्धा नांदेल. हिंदू धर्मात तुळशीच्या वनस्पतीला फार मोठं महत्त्व आहे. बऱ्याचशा पौराणिक कथा आहेत, त्यामध्ये असं सांगितलेलं आहे, भगवान विष्णूंचेच अवतार असलेले श्रीकृष्ण यांनी तुळशीला पृथ्वीवर आणलं. तुळशीच्या पानांशिवाय कृष्ण नैवेद्य सेवन करत नाही. आपण भगवान विष्णूंच्या किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला जेव्हा स्नान घालत असतो तेव्हा त्या पाण्यामध्ये एक दोन तुळशीचे पानं टाकायचे, त्याचबरोबर थोडंसं चंदनसुद्धा मिसळायचं आणि तशा पाण्याने भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालायचं. यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल, आपलं घर बाळगोपाळांनी भरून जाईल. आता आपण तुळशीच्या संबंधितले काही नियम जाणून घेऊया. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हे नियम माहितीसुद्धा असतील, पण जे कुणी नवीन असतील तर त्यांना माहिती करून द्यायला मला नक्कीच आवडेल. तुळशीचे काही नियम आहे, त्यांचे पालन करणे बंधनकारक असते. त्या नियमांचे अचूक पालन केले तरच तुळशी, माता लक्ष्मी, त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला कायम लाभेल. म्हणून अनावधानाने देखील तुळशीच्या रोपाबाबत काही चुका करू नका. तुळशीला रविवारी आणि एकादशीच्या दिवशी पाणी घालू नका. आता तुळशी माता जी आहे ती स्वतः भगवान विष्णूंसाठी निर्जला व्रत करते एकादशीला आणि रविवारी, त्यामुळे आपण तुळशीला पाणी तेव्हा घालायचं नसतं. आपण त्याऐवजी तुळशीच्या मुळाशी एखादा चमचाभर दूध अर्पण करू शकतो आणि जे मंत्र मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले तर ते मंत्र तुम्ही भलेही दूध अर्पण करता तेव्हा मग म्हणू शकता. एकादशीच्या दिवशी आपण तुळशीच्या रोपाला पाण्याऐवजी थोडंसं दूध किंवा उसाचा रससुद्धा अर्पण करू शकतो आणि तेव्हासुद्धा आपल्याला ते मंत्र म्हणता येतील, कारण एका दिवसाने काही तुळशी लगेच सुकून जाणार नाही.
सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं झालं तर पावसाळ्यामध्ये तुळशीच्या रोपाला आपोआपच म्हणजे नैसर्गिक पाणी मिळत असतं, त्यामुळे तुम्ही पाणी घालताना अगदी थोडंसं घालत जा, जेणेकरून तुमचं तुळशीचं रोप टवटवीत राहील, ते खराब होऊन जाणार नाही. कारण खूप जास्त पाणी घातल्यामुळे काय होतं, तुळशीच्या कुंडीमध्ये थोडंफार शेवाळ येतं किंवा मग ती माती जास्त पचपचीत होते आणि तुळशीचं रोप आपलं उफाळून किंवा उन्मळून पडतं. त्यामुळे ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. आपले पूर्वज दररोज तुळशीला पाणी घालत होते, पण तेव्हा घरादारात तुळशीचं वृंदावन असायचं. मोठ्या वृंदावनामध्ये पेलाभर पाणी सहज शोषलं जायचं. पण आपण लावलेलं रोपटं छोटंसं असतं, त्यावर पाण्याचा मारा केला तर ते मरतं. म्हणून तुळशीला सुरुवातीला व्यवस्थित पाणी घातल्यानंतर दररोज फक्त माती भिजेल एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. आपल्याला बऱ्याचशा पूजांमध्ये तुळशीची पानं लागतात. सत्यनारायणाची पूजा असेल, एकादशीची पूजा असेल किंवा कधी आपल्याला भगवान विठ्ठलांची, भगवान श्रीकृष्णांची पूजा करायची असेल, पण नियम नेमका असा असतो की त्याच दिवशी आपल्याला तुळशीची पानं तोडता येत नाही. कारण पौर्णिमेला सुद्धा ते बंधन आहे, एकादशीला सुद्धा बंधन आहे, रविवारी आपण एखादी पूजा करायची ठरवली तर तेव्हा सुद्धा बंधन आहे. त्यामुळे ज्या ज्या तिथींना असं बंधन आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही तुळशीची पानं तोडून ठेवत जा. एखाद्या पेपरमध्ये किंवा कागदामध्ये थोडीशी तुम्ही ती गुंडाळून ठेवली आणि फ्रीजमध्ये वगैरे ठेवली किंवा मग तुम्ही कागदात जरी ती गुंडाळून ठेवली तरी पण ती काही सुकत नाही. आणि तसं पण आपण तुळशीची सुकलेली पानंसुद्धा परत परत वापरू शकतो असा नियम आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही. जरी तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवणं योग्य वाटत नसेल, कारण काहींच्या घरी मांसाहारी पदार्थ बनत असतील किंवा मग अंडी वगैरे ठेवतात फ्रीजमध्ये, तर मग ते पानं आपल्याला किंवा देवाचं साहित्य ठेवणं जरा चुकीचं वाटतं, पण काही हरकत नाही, तुम्ही ती पेपरमध्ये वगैरे गुंडाळून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी पूजेसाठी वापरा. सुकलेली असली तरी पण देवाला ती मान्य आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखं काही कारण नाही. व्हिडिओचा शेवट करताना अगदी थोडक्यात मी तुम्हाला तुळशीच्या लग्नाची कथा सांगते, जी धार्मिक मान्यतेवर आधारित आहे, पण त्यातून तुम्हाला हे समजेल की तुळशीचं रोप नेमकं पृथ्वीवर आलं कसं आणि त्या अगोदर तुळशीचा जन्म कोणता होता. तुळशी ही पूर्वीच्या जन्मात वृंदा या नावाने ओळखली जायची. मथुरेच्या कालनेमी या दैत्य राजाला मुलगी झाली आणि त्याने तिचं नाव वृंदा असं ठेवलं. तर ही वृंदा लहानपणापासूनच भगवान विष्णूंची भक्त. वृंदा जशी मोठी झाली तसं तिचं लग्न जालंधर नावाच्या राक्षसाशी करून देण्यात आलं. आता हा जालंधर कसा जन्माला आला याची पण एक कथा आहे. स्वर्गाचा राजा इंद्र आणि भगवान शिवशंकर यांच्यात एकदा भांडण झालं आणि लढाईसुद्धा सुरू झाली. त्यात भगवान शिवशंकरांनी आपला तिसरा डोळा उघडला, परंतु देवांचे गुरु बृहस्पती यांनी यामध्ये मध्यस्थी केली. त्यांनी शंकरांची विनवणी केली, यातून कोणताही विध्वंस घडू नका, इंद्राला माफ करा.
शेवटी शंकरांनी त्यांच्या विनंतीला मान दिला आणि आपला डोळा एका समुद्रावर केंद्रित केला व आपल्या डोळ्यातील आग तिथे सोडली. त्या आगीतून एक राक्षस बाळ जन्माला आलं, तोच हा जालंधर. त्याच्यासाठी एक राज्यही निर्माण करण्यात आलं, त्याला नाव दिलं जालंधर नगरी. हा जालंधर शूर होता, पराक्रमी होता, पण तितकाच घमेंडी, गर्विष्ठ आणि सत्तापिसासू होता. त्याचं लग्न वृंदाशी झालं आणि त्याला तिच्या पूजेतलं पुण्य मिळालं. तिच्या पातिव्रत्याच्या सामर्थ्यामुळं हे मिळालं असं म्हणता येईल. तिने आपल्या नवऱ्याच्या सुखासाठी, जीवनासाठी एक सुरक्षा कवच निर्माण केलं. जेव्हा समुद्रमंथन झालं आणि त्यातून जो खजिना बाहेर आला त्यावर मग जालंधर स्वतः हक्क सांगू लागला. त्याचं असं म्हणणं होतं, माझा जन्म समुद्रात झाला आहे, त्यामुळे समुद्रातल्या गोष्टींवर माझाच हक्क आहे. अर्थात देवांनी त्याची मागणी धुडकावून लावली, परंतु जालंधर देवांशी युद्ध करायला लागला. त्याच्या पराक्रमामुळे आणि वृंदाच्या तपश्चर्येमुळे तो देवांवर वरचढ होऊ लागला. मग सगळ्या देवांनी विष्णुदेवांकडे धाव घेतली. सगळेजण भगवान विष्णूंना म्हणू लागले की जालंधरचा नायनाट करा. परंतु भगवान विष्णूंची एक अडचण होती, ती म्हणजे माता लक्ष्मीने त्यांच्याकडून वचन घेतलं होतं की भगवान विष्णू जालंधरला मारणार नाहीत. कारण माता लक्ष्मीसुद्धा समुद्रकन्या असल्यामुळे ती जालंधरला भाऊ समजत होती. भावाचा वध आपल्या नवऱ्याच्या हातून होऊ नये असा तिचा उद्देश होता. त्यामुळे भगवान विष्णू देवांना मदत करू शकत नव्हते. याचा परिणाम हाच झाला की शेवटी युद्धामध्ये जालंधरचा विजय झाला आणि तो स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांवर राज्य करू लागला. यामुळे देवांना पळती भुई थोडी झाली. मग सगळ्या देवांनी नारदांना मदत करण्यासाठी साकडं घातलं. जालंधरचा वध कसा करायचा याचा एक दुसरा पर्यायसुद्धा देवांनी शोधून ठेवला होता. केवळ भगवान शंकरच जालंधराचा वध करू शकत होते, परंतु भगवान शंकर स्वतःहून युद्ध करणार नव्हते. म्हणूनच शंकरांनी युद्ध करावं यासाठी देवांना नारदाची मदत हवी होती. नारद देवांना मदत करायला तयार होते. ठरल्याप्रमाणे नारद जालंधरला भेटायला गेले आणि तिथे त्यांचं बोलणं सुरू झालं. नारदांनी त्यांच्याकडे असलेल्या सगळ्या गोष्टी बघितल्या. नारदांनी त्यांचं कौतुक केलं, पण ते म्हणाले, हे सगळं छान आहे, पण जालंधर तुझ्याकडे कैलास पर्वत नाही. आणि नारदाने कैलास पर्वत किती सुंदर आहे याचं वर्णन करायला सुरुवात केली. त्याचबरोबर देवी पार्वतीच्या सौंदर्याचं सुद्धा वर्णन केलं. नारदाचं ते सगळं बोलणं ऐकून घमेंडी जालंधरला वाटायला लागलं, जगातल्या सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्याकडे असाव्यात. कैलाससुद्धा आपल्याकडे असावा, माता पार्वतीसुद्धा आपली व्हावी. मग हव्यासापोटी जालंधर कैलास पर्वतावर चालून गेला. तो युद्धाला आला म्हणून भगवान शंकरांनी देखील युद्ध चालू केलं. दोघांमध्ये घनघोर युद्ध सुरू झालं. तसा शंकरांचा पराभव करणं कुणालाही शक्य नाही, परंतु वृंदेच्या पूजेमुळे जालंधरचा वधही करता येणार नव्हता. जालंधरला कोणतंही रूप घेण्याची विद्या अवगत होती. युद्ध करता करताच त्याने भगवान शंकरांचे रूप धारण केले आणि तो माता पार्वतीकडे जाऊ लागला. परंतु पार्वतीने शंकराच्या रूपातील जालंधरला ओळखले आणि तिनेच त्याच्यावर हल्ला केला. जालंधर पळून गेला. मग माता पार्वती विष्णूंकडे गेली आणि ती म्हणाली, जालंधरने आत्ता मला फसवण्याचा प्रयत्न कसा केला तसाच तुम्ही माता वृंदेबरोबर करा.
तिकडे वृंदा आपल्या नवऱ्याच्या विजयासाठी आणि दीर्घायुष्यासाठी पूजा करत बसलेली होती. जालंधर येईपर्यंत ती पूजेतून काही उठणार नव्हती. सगळे देव विष्णूंचा धावा करू लागले, परंतु यामध्ये विष्णूंना वृंदाला फसवायचं नव्हतं, कारण ती त्यांची निस्सीम भक्त होती. परंतु तिकडे युद्धामध्ये जालंधरची हार होणं देखील खूप गरजेचं होतं. म्हणून मग शेवटी देवांच्या विनंतीला मान देऊन विष्णूंनी जालंधराचं रूप घेतलं आणि ते जालंधरच्या राजवाड्यातून वृंदा पूजेला बसली तिथे गेले. जालंधरला तिथे पाहून वृंदा पूजेवरून उठली आणि तिने जालंधरच्या पायाला वाकून नमस्कार केला. पण यामध्ये तिची पूजा भंग झाली आणि तिकडे शंकरांनी जालंधरचा वध केला. जालंधरचे शिर राजवाड्यात येऊन पडले. वृंदेला कळून चुकले, आपल्यासमोर जालंधर म्हणून जो उभा आहे तो जालंधर नाही. म्हणून मग तिने विचारलं, माझ्यासमोर उभा आहे तो कोण आहे? मग विष्णू आपल्या मूळ रूपात परत आले. विष्णूंना तिथे पाहून वृंदाला कळून चुकले, आपल्या देवानेच आपल्याला फसवले आहे. म्हणून वृंदा चिडली. तिने विष्णूंना शाप दिला की तुम्ही हृदयशून्य दगड आहात, तुम्ही आता दगडच व्हाल. त्याबरोबर विष्णू दगड झाले. त्यालाच शाळीग्राम असं म्हणतात. बघता बघता हा शाळीग्राम मोठा होऊ लागला आणि सर्व जग व्यापू लागला. त्यामुळे संपूर्ण भूमंडळाला धोका तयार झाला. मग परत सगळे देव आणि माता लक्ष्मी देखील वृंदेची प्रार्थना करू लागले. शेवटी जगाच्या कल्याणासाठी वृंदेने आपला शाप मागे घेतला. जालंधराचं शिर आपल्या मांडीवर घेऊन वृंदाने अग्नीत प्रवेश केला. तिची जळून राख झाली. त्या राखेतून एक वनस्पती बाहेर आली. तिचं नाव भगवान विष्णूंनी तुळशी असं ठेवलं. त्यानंतर विष्णूंनी तुळशीला वरदान दिलं की तुळशीबरोबर नेहमी शाळीग्राम असेल. तुळशीचं रोप प्रत्येक घरात लावलं जाईल आणि त्याची पूजासुद्धा केली जाईल. विष्णूंना जे काही अर्पण केलं जाईल त्यावर तुळशीपत्र असेल. म्हणून असं मानलं जातं की तुळशीपत्र ठेवलेली कोणतीही वस्तू भगवान विष्णूंपर्यंत पोहोचते, मग ते नैवेद्य असो, दान दिलेले धन असो किंवा आणखी काही. ही घटना कार्तिक महिन्यात घडली, म्हणून या दिवसात तुळशीचा विवाह केला जातो. हा तुळशी विवाह करताना तुळशीला सौभाग्याची लेणीसुद्धा दिली जातात. लग्नाचे सगळे विधी केले जातात. तर कशी वाटली तुम्हाला तुळशीच्या लग्नाची धार्मिक कथा आणि व्हिडिओत अगोदर दिलेली माहिती, ते कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.